नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना पहिला सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराज. आज मी चाललो आहे, अचानक भयानक प्लॅन ठरला आहे पंढरपूरला जायचं आणि दोघं जण गेले. आत्ता घड्याळात वाजले पावणे बारा आणि मी निघालो आहे. तर ठाण्यावरनं मला ट्रेन पकडायची, बघू. ऑटो पकडतोय, ऑटो दाखवतो. तर तर आलो आहे, आता ऑटो पकडू आणि जाऊ, बघू. मी निघालो. आता स्टेशनला पोचलो आहे मी, दिवा स्टेशनला. बघू
बारा बजकर
चढेन, चढल्यावर तुम्हाला दाखवेन पुढं पुढचा प्रवास. जेवढं शूट करता येईल तेवढा करीन.
जाने वाली अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांची अंबरनाथला
तर ट्रेन पण भेटले, पकडले, बघू शकता.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. ग्यारह बजकर चवालीस मिनट की अंबरनाथ.
आणि ट्रेन खूप लेट झाली आहे. तर आता बघू भेटते का, कोणती तरी ट्रेन लागली पण आहे तिथे, बघूया चला. गाडी कुठे लागणार आहे काय माहीत नाही. अजून तरी काही इंडिकेटर लावलं नाही, तरी पण बघू कुठे येते ते. बघू, गर्दी तर दिसत नाही. आता ज्या डब्यात ते लोक आहेत तो डबा भेटतोय का बघू, मग दाखवतो पुढे पण पुढचा प्रवास होईल तो. गाईस बसलो आता आणि भेटले दोघं जण सोबत होते ते. आता पुढे बघू, जाता येईल तसं जाणार. मॉर्निंग गाईस, आता आम्ही पोचू थोड्याच वेळात. थंडीला खूप हालत बेकार झाली आहे.
तर मंडळींनो, आता पोचलो आपण पंढरपूर स्टेशनला उतरलो आणि आता इथून पुढचा प्रवास चालू.
शोधत राहिला तो तिकडे समोर.
चालू.
काढायचे फोटो घे काढून. आपल्याला बॅग तरी ठेवता आली असती ना, मोबाईल ठेवता आला.
आता चंद्रभागेवर पोचलो, इथे स्नान करू, तिथनं मग दर्शनाला जाऊ. आंघोळ वगैरे झाली आमची आणि आम्ही चाललो आता. कुठे चाललो आपण?
पुंडलिक मंदिर.
पुंडलिकाच्या मंदिराजवळ.
आणि आम्ही चपला आहेत म्हणून अरे पण चपला नाही तर उलट त्याला चांगलं आहे.
चंद्रभागेच्या तीरी म्हणजे बाजूलाच. पण आता आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो, बघू शकता लाईन खूप आहे.
हा, पण आमचा सुंदर आला असला ना निवडून आपण जायचं, पण त्याच्यासाठी थांबायचं.
दीड तासानंतर सुरुवात झाली.
तर आमचे आता पाय वगैरे पडून झालं दर्शन घेऊन आणि आम्ही निघालो बाहेर.
विठोबाच्या पाया पुढे चल पटकन. काय लाईनच ना. अरे नंतर जेवण.
आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हतं, त्यामुळे आतमधलं काही शूट नाही केलं.
अरे जेवून जाऊया असं.
तरी पण या भारी आहे पंढरपुरात. तर आता चाललो आहे जेवायला, दाखवू तुम्हाला पुढे. हा पश्चिम दरवाजा आहे. मंडळींना जेवायला आलं आहे, दाखवतो तुम्हाला जेवणाला काय काय आहे ते. चपाती आहे, पापड आहे, कांदा, भात, डाळ, दोन प्रकारच्या भाज्या.
स्वीट आणि सांग त्याला इथे त्याच्यात.
भावाला स्वीट पण पाहिजे.
काका स्वीट विसरले ठेवायला ठेवायला.
काही आता जेवतो. आता गजानन महाराजांचं मठात आलो आहे.
चल ना, पहिला तोंड बिंड धुवून फ्रेश होऊया आणि मग फोटो काढूया.
चल इथे.
पहिले हात धुऊया, चल ना.
इथे जाऊया मंदिरात तरी चल.
अरे हात तर धुवून चल.
मंदिरात तरी चल.
असाच जाणार आहेस?
पुढे तिकडे जाऊया.
हात काय एवढं तू हे आहेस काय? हम्म? मी एवढा काळा आहे तरी पण आहे ना. अरे एवढा मुकतो ना. दिंडीवनात जाऊया तू. काय झोप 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 मी हा झोप ना. दिंडीवनात जाऊया ना, मी बघितलं नाही.
कोण झोपतोय कोण पण.
इथे विचारूया दिंडीवनात कुठून जायचं.
फोटो काढूया पहिले.
फोटो कसल्या भारी इथे.
आम्ही तांबे मारुतीच्या इथं पोहोचलो. तर आता आम्ही आलोय दिंडी जिथं
चिंचा बघ किती येते.
बघू शकता. आणि मागे चंद्रभागा आहे.
काय वाटतंय रे?
तुम्ही झालं जेवता.
तर मंडळी ना, आता आम्ही चाललो आहे घरी परत. तर नाश्ता करायला थांबलो आहे, बघू शकता.
चहा घेऊन ये की सर कसम कशाला खायला लागला? चहा घेऊन ये.
ते भावाला जाम घाई लागली. मंडळी ना, आता आम्ही पुढच्या दुकानात आलो आहे वडापाव खायला.
चायनीज खाणार आहे, चायनीज खाणार आहे. ए तू चायनीज खाणार आहे?
वडापावमध्ये पण प्रकार खूप आहेत. आता सध्या आम्ही तंदुरी वडापाव ट्राय करणार आहोत. अजून भरपूर काय आहे, थांबा तुम्हाला दाखवतो.
नाही, तुला सांगतोय.
बघू शकता वडापावमध्ये किती व्हरायटी आहे.
तुझा चिकनचा असेल मला तंदुरी, तंदुरी वडापाव.
मसाला चहा वगैरे.
तंदुरी वडापाव म्हणजे तंदुरी म्हणजे जेवायला येतो तिकडे.
हा बघू तंदुरी वडापाव. वडापाव आलाय, बघू शकता कसं आहे. म्हणजे साधा आहे, आता टेस्ट करू, बघू कसं आहे. फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. आता ट्राय करून बघतोय कसं आहे. सो टेस्टी आहे. बघू सोबत मिरची ठीक आहे. चायनीज आलाय, याचा अजून बाकी आहे नूडल्स यायचा. सो तो आला दाखवू. चायनीजची भाई क्वांटिटी खूपच कमी आहे, बघू शकता. त्याला तर खूपच कमी आली आहे. तोपर्यंत आमचं संपलं. आता रिटर्नला आम्ही चाललो घरी. आणि बस ट्रेन वगैरे पकडली, बसायला भेटते, खाली बसलोय आता.
जवळ जाऊन बनवू काय? इथून झूम कर ना. ते जवळ जवळ तोंड बिंड घेतो त्याचं.
त्यांनी तू दाखव.
जेवण पण आता भूक लागले परत. खायला काय काय आहे?
बरोबर.
बरोबर
नळ्या.
नळ्या. अजून काय आहे?
दुपारचं दोन वाटलं माणसं उठायचं, माणसं उठायचं नाही.
फिफ्टी फिफ्टी दाखवला त्यांनी. देखो, माणसं उठाय झाले ना, आम्ही इथं आता खायचं इथे.
आणि ते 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 तिकडे तिकडे तिकडे.
आजचा ब्लॉग मी थोडा संपवेन, चार्जिंग संपेन, जरी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन.